सर, तुम्ही प्रशासनाला एक निवेदन दिलेलं आहे का तुम्ही रास्ता रोको आंदोलन उद्या करतायत, काय मागण्या आहे तुमच्या आणि आत्तापर्यंत काय चर्चा झाली का प्रशासनासोबत?
प्रशासनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे का 12 तारखेला आम्ही देवळी फाटा येथे संपूर्ण पंचक्रोशीतील नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन करण्याचे ठरवलेले आहे. त्या माध्यमातून वाडा तालुक्यातील तहसीलदार महोदयांनी आम्हाला चर्चेसाठी बोलवलं होतं आणि ती आम्ही चर्चा करत होतो आणि चर्चा करत असताना आम्ही त्यांच्यासमोर प्रामुख्याने ज्या मागण्या केलेल्या आहेत का ज्या रस्त्याला गोऱ्हा फाटा ते खानवली ह्या रस्त्याला अतिशय अवजड वाहनं हायवा दररोज कमीत कमी 500 हायवा जातात आणि त्या ओव्हरलोड हायवा असतात, त्याच्यामुळं रस्त्याची दुर्दशा झालेली आहे. म्हणजे एवढा नागरिक त्रस्त झालेले आहेत की तिथे विद्यार्थी असू दे, गर्भवती महिला असू दे, ज्येष्ठ नागरिक असू दे, अतिशय त्यांना म्हणजे खेद व्यक्त करावा एक अधिकाऱ्यांचा का रस्त्याच्या बाबतीत एकदम वाईट परिस्थिती झालेली आहे. आम्ही त्यांच्याकडून प्रामुख्याने चर्चेसंदर्भात मागणी केलेली आहे का आम्हाला त्वरित जे अवजड वाहनं आहेत ते त्वरित बंद झाले पाहिजेत आणि बांधकाम विभागाला आम्ही प्रामुख्याने मागणी केली का जो रस्ता आहे तो आता आमचा भारतीय संस्कृतीचा हिंदू धर्माचा सण, सर्वात मोठा सण गणपती हा उत्सव आलेला आहे आणि संपूर्ण पालघर ठाणा जिल्ह्यात ज्या गणेशाच्या मूर्ती आहेत ह्या गोऱ्या गावातून त्याच रस्त्यावर जातात, तर त्याचे कुठेतरी खंडन होऊ शकते. तर हे खंडन रोखण्यासाठी आम्हाला त्वरित हा रस्ता आणि नागरिकांना होणारा त्रास हा रोखण्यासाठी हा त्वरित रस्ता आम्हाला डागडुजी करून द्यावा आणि तातडीने ताबडतोब कुठलीही सबब न सांगता आम्हाला ज्या अवजड वाहनं आहेत हे त्वरित बंद करावं आणि अवजड वाहनांवर त्वरित कारवाई करावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. पण
तर सातत्यानं जे इकडचे नागरिक आहेत ज्यांना त्रास होतो, कारण शाळेतली मुलं असेल, आपल्या महिला असतील, दवाखान्यात जाण्या असेल, अतिशय खराब रस्ता झालेला आहे आणि आत्ता तुम्ही नागरिक इथं आलेले आहेत आणि आंदोलनाचा विषय तुम्ही विचारा प्रशासनाला आहे, काय भूमिका आता प्रशासनाची आहे?
मुळात तुम्ही जे सांगितलं का आता हा जो आहे गोऱ्हा फाटा ते खानिवली जो रस्ता आहे, गोऱ्हा फाटा ते खानिवली रस्ता हा आमच्या खरिवली फाट्यापासून पुढे खूप मोठ्या प्रमाणात नेहमीच खराब होत असतो. याच्यामागे आम्ही प्रशासनाशी चर्चा केली, प्रशासनाने आम्हाला विषय सांगितला. त्याच्यामागचा जो मूळ कारण आहे ते मुळात हा जो रस्ता आहे हा 30 टनाच्या क्षमतेचा रस्ता बनवलेला आहे आणि याच्यावरून जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या अति अवजड प्रमाणात जातात. म्हणजे 30 टनाच्या वर त्या 50 टन, 50 टनाच्या वरती ह्या गाड्यांवरून वाहतूक होत असते. ही वाहतूक त्वरित बंद करावी याच्यासाठी आम्ही प्रशासनाकडे आता निवेदन दिलं होतं, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की ही वाहतूक आम्ही काय बंद करू शकत नाही. म्हणजे वेळोवेळी ह्या रस्त्याची रिपेअरिंग होणार आणि वेळोवेळी त्या रस्त्यावर खड्डे पडणार, इथल्या लोकांना नेहमीच या खड्ड्यातून जायला लागणार आणि रस्त्याची दुर्दशा ही होणार आहे.
डबलची सोलिंग एका बाजूने करा ना, डबलची सोलिंग करून 4 नंबर कपची खडी टाका आणि नंतर ग्रीड टाका आणि प्रेस करा, कसा रोड राहत नाही बघूया. तुम्ही ठेकेदाराला, तुम्ही पण ठेकेदाराला पाठीशी घालताय, तुम्ही ठेकेदाराला सांगता का असं करा तसं करा. कुठला इंजिनियर साईट कुठला इंजिनियर साहेब साईट व्हिजिटला असतो?
ऑफिसला बसून उभाच नाहीये.
गरज नाही का?
गरज नाही का?
एक साईट व्हिजिट होत नाही इंजिनिअरिंगची.
हा, कुठल्याच रोडला साईड व्हिजिट होत नाही.
साईट व्हिजिट नाही होत. ते काय करतात काय ठेकेदार करतात ते काय?
खडी टाकल्या आमच्या उदारामध्ये रोड बनवण्याच्या पावसाळ्यात 4 महिने रस्त्यावर खडी पडलेली असते, लोक उचलून घेऊन जातात.
कुठला एका ठेकेदार येतो, तुम्हाला गाडी टाकतो, आम्हाला साईडवर चला, बिल मंजूर करायला तुम्ही ठेकेदाराच्या गाडी देऊ शकता.
मग नंतर ती माती टाकतात.
असे किती प्रकार आहेत का ठेकेदार गाडी टाकतो, तुम्ही गाडी देता, पण काम चालू असताना अतिशय साहेब आज तुम्ही तिकडे राहताय, कुठे राहताय तुम्ही? वाड्यात राहताय, आम्हाला तिकडून यायला लागतो, आमची लहान मुलं बाळ सगळ्यांच्या वतीने साहेबांना पण विनंती करतो का साहेब जर आम्ही ओव्हरलोडच्या गाड्या अडवल्या तर आम्ही कुठल्याही प्रकारची त्यांना दादागिरी करण्यासाठी गाड्या अडवणार नाही. आम्ही फक्त त्यांच्याकडून पावती घेऊ आणि ती आपणास आणून दाखवू. आम्ही फक्त आम्हाला आणि त्यांच्यावर कारवाई करा, आमच्यावर गुन्हे वगैरे दाखल करायचे हे करू नका, ही तुम्हाला विनंती आहे. तेवढं फक्त तुमचं तुम्ही एक लक्षात ठेवा, आम्ही त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास देणार नाही. बाबा तुझी पावती दाखव आम्हाला, तुझ्या पावतीमध्ये ओव्हरलोड असेल तर आम्ही साहेबांचा आता नंबर घेतो, आम्ही आमच्या ग्रुपला एक ते साहेबांना आम्ही ग्रुपला किंवा आपण कुठल्याही माध्यमातून साहेबांना ती पावती पाठवून देऊ.
त्यांना ऍडच करतो, त्यांना ऍड करतो.
आम्हाला तेवढं सहकार्य करा साहेब तुमच्या ह्याच्यातून. आम्हाला काय त्यांना त्रास द्यायचा नाही का आम्हाला त्यांचा बिझनेस बंद करायचा.
आम्हाला
साहेब उलट उलट काय झालं माहितीये का साहेब, का ह्या प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्या विभागात येणारे प्रोजेक्ट रस्त्यामुळे येऊ राहिलेले आहे. सर एक आवादा प्रोजेक्ट सगळ्यात मोठा प्रोजेक्ट आपल्याकडं कोणाला माहीत नसेल, विनीत मित्तल साहेबांचा आवादा प्रोजेक्ट सोलर एनर्जीचा प्रोजेक्ट माझ्या गावात येणार होता. 130 एकर जागा, 4 लोकांना त्यांनी टोकन दिले, पण ती रस्ते जेव्हा ते ओनर जेव्हा जागा बघायला आले तेव्हा त्यांना रस्त्याची परिस्थिती एवढी वाटली, सर माझ्याकडे 5000 कोटीचा प्रोजेक्ट येणार होता, तो प्रोजेक्ट त्यांनी रिजेक्ट केला. म्हणजे आपण दुसऱ्याच्या प्रोजेक्टमध्ये आपल्या भागाचा विकास आपण गमावून बसतोय. ही अशी परिस्थिती म्हणजे रोडमुळं. सर विनीत मित्तल साहेब, मी आपणास पण बोललेलो का मित्तल साहेब येणार आहेत, मित्तल साहेबांच्या माध्यमातून सर 5000 कोटीचा पूर्ण सोलर 130 एकर मध्ये येणार होता आणि 4 लोकांना टोकन पण दिलेलं आहे. पण जेव्हा ते ओनर बघायला आले रोडची दुर्दशा, त्यांनी तो प्रोजेक्ट रिजेक्ट केला. म्हणजे आपल्या भागाचा एक सगळ्यात मोठा विकास होणार होता तो सर या रोडमुळं रोखलाय. म्हणून माझी एक सर विनंती आहे की आपल्या माध्यमातून आम्हाला जर ठोस निर्णय भेटत असेल, प्रादेशिक परिवहनाच्या माध्यमातून ठोस निर्णय भेटत असेल आपल्या माध्यमातून आपण पालकत्व आम्हाला माहिती आहे का आपण आपला आमच्यासाठी. आणि सर एकदा कुठल्याही राजकीय पक्षाचे नाहीये, सगळे जनता ही गोरगरीब नागरिक आहेत सर, आणि हे सगळे जनतेने केलेला हे सगळं रास्ता रोको आहे. याच्या कुठल्याही राजकीय पक्षाचा माणूस नाही का कुठलाही कोणाला श्रेय घेण्यावाली काय ही गोष्ट नाही, ही जनता आलेली. तरी आम्हाला माहिती आहे तुम्ही आमच्या तालुक्याचे पालकत्व आहे, तुम्ही चांगला निर्णय घ्या. आणि उद्या आम्हाला बसण्यापासून सर तुम्ही आम्हाला पत्रव्यवहार स्ट्रॉंगपणे दिला तर आम्ही उद्या बसणार नाही. जर आम्हाला पत्रव्यवहार दिला नाही तर आम्ही 100% उद्या बसू, ही तुम्हाला सांगतो.
आणि किती लोकांकडे लेटर आहे की प्रोजेक्टसाठीच त्यांच्या इथनं माल जातो म्हणून? शासनाचे प्रोजेक्ट नाही आहेत, प्रायव्हेट प्रोजेक्टसाठी तिथनं माल जातोय. मग ते रात्री कशा काय वाहतूक करतात?
24 तास चालते. हा तो पण एक मुद्दा घ्या.
मग 6 ते 6चाच विषय आहे.
रात्रीसाठी काय बंधन आहे का?
तसं ग्रामपंचायत ठरावच केलेलं आहे.
आहेत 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 साहेब.
बंधन असेल,
ग्रामपंचायत
महसूल खात्याकडे, महसूल खात्याकडे आहेत, महसूल
तुमच्याकडे असेल तर त्याची पण कारवाई.
महसूल खात्याकडे आहे साहेब.
खात्याचेच आहे ते, त्यांच्याकडे नाही, महसूल खात्याकडे.
नाही.
Subscribe for more content.